नमस्कार मित्रांनो, सावळेची जणू सावली तेवीस नोव्हेंबर प्रोमध्ये तिलोत्तमाच्या घराबाहेर गाड्या येऊन थांबतात. आता तिलोत्तमाचा एकच गोंधळ उठतो. ती म्हणते, चला चला, सारंग आणि सुनबाई आल्यात. तिने गृहप्रवेशाची जय्यत तयारी केलेली असते. आता दारामध्ये सगळेच उभं असतात आणि सावली सारंगच्या मागे लपते. तिलोत्तमा घाईघाई ओवाळीचं ताट घेऊन येते. दिवा विझत असतो म्हणून ती आडवा हात लावते आणि सारंगला म्हणते, बाळा औक्षण करायचे. तिचे शब्द ऐकून सारंगच्या डोळ्यात पाणी येतं. तिलोत्तमा म्हणते, मागे काय लपताय? ए ग बाई, लाजू नकोस. लक्ष्मीनारायणचा जोडा कसा दिसतो हे बघण्यासाठी माझे डोळे आसुसलेत. सुनबाई या बाहेर, चेहरा दाखवा. आता सावली हळूच बाहेर येते आणि तिलोत्तमाकडे बघत असते. तिलोत्तमाला आठवतं तिच्या कानाखाली मारलेली. आता तिच्या हातातून ताटच गळून पडतं. ती एवढी शॉक होते की सगळेच हादरतात. पण राजकुमारला मात्र खूप राग येत असतो आणि आता काय धमाका होणार याने सगळेच घाबरतात, खास करून चंद्रकांत. सारंग तर अगदी गार पडलेला असतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.